Snehnils Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आपण माहिती देतो आहे आणि अपडेट देतो आहे. आपल्याला माहिती आहे की जो मोर्चा झालेला आहे आणि हा मोर्चानुसार म्हणजे जो 4 तारखेला मोर्चा झाला त्यानंतर या मोर्चामध्ये काहीच तथ्य राहिलेलं नाही आहे आणि त्या मोर्चातून काहीच आपल्याला आउटपुट मिळालेलं नाही आहे. आपल्याला माहिती आहे की विद्यार्थी हे शासनासोबत बोलले असताना सुद्धा जे मंगलप्रभात लोढा आहे यांनी आपल्याला नकारात्मक उत्तर दिलेले, सकारात्मक उत्तर दिलेलं नाही आहे. नकारात्मक उत्तर म्हणजे कसं की हे माझ्याकडे येत नाही, हे सीएम कडून येतात आणि सीएम जे म्हणतील ते पूर्व दिशा असणार आहे. म्हणजे आतापर्यंत बोलणारा माणूस हा 50% हे आम्ही रिझर्व्ह करणार आहोत, 50% आम्ही विद्यार्थ्यांची प्रस्तावना देणार आहोत असे बोलणारे जे व्यक्ती आहेत हे उपमुख्यमंत्री आहेत स्वतः खुद्द आताचे मुख्यमंत्री म्हणजे तेव्हाचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे हे सुद्धा आहेत. आणि महायुतीचं जेव्हा सरकार यायचं होतं त्याच्यापूर्वी ही योजना सुरू केली आणि आपले जे बेरोजगार आहेत त्यांना गाजर दाखवण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि हा जो खेळखंडोबा आहे हा खेळखंडोबा विद्यार्थ्यांचा मात्र या ठिकाणी होताना दिसत आहे. आपल्याला माहिती आहे काही विद्यार्थ्यांची जी तारीख आहे ती तारीख जवळ आलेली आहे. काही विद्यार्थ्यांची इथं 2 ते 3 दिवसामध्ये कार्यकाल संपत आहे, काही विद्यार्थ्यांचा याच महिन्यात कार्यकाल संपत आहे. मग त्या विद्यार्थ्यांनी जाणार, ते विद्यार्थी जाणार कुठे, कोण त्यांच्याकडे लक्ष देणार आहे? बेरोजगार तर बेरोजगार होणार आहेत. म्हणजे 6 महिने तुम्ही आतापर्यंत जे विद्यार्थी होते ते सुशिक्षित बेरोजगार होते आणि आता मात्र ते प्रशिक्षित बेरोजगार झाले अशी वेळ त्या विद्यार्थ्यांवर येत आहे. त्यांना जे काही काही विद्यार्थ्यांचे लग्न जुळलेले होते, काही विद्यार्थ्यांचे आता एक विद्यार्थिनी आहे जे काल जी मोर्चाला आली होती त्या दिवशी मोर्चाला आली ते ती एंगेजमेंट सोडून ती मोर्चाला आली की तिला आशा होती की नाही सरकार मला कुठेतरी परमनंट करणार आहे, सरकार मला माझा कुठेतरी कार्यकाळ वाढवणार आहे. आणि याच बेताना गावातील जी काही मंडळी असणार आहेत ही 6 महिन्यासाठीचा कार्यकाल होता बा, 6 महिनेचा नोकरी होता असे त्यांना चिडवल्या जाणार आहेत त्या विद्यार्थ्यांना या लोकांकडनं. म्हणजे आणि आता महत्वाचा विषय असा की काल आपण एक क्लिप पाहिली असाल की युट्यूबच्या चॅनलवरती जिकडे तिकडे तुम्हाला पसरलेली दिसत आहे. काही युट्यूबर असे आहेत की वायफळ काहीतरी गोष्टी करत असतात या युवा कार्य प्रशिक्षणाच्या बाबतीत काहीतरी एक लोगो काहीतरी देत असतात, थंबनेल काहीतरी देत असतात आणि विद्यार्थ्यांना भूलथापा देण्याचं काम करत असतात आणि विद्यार्थी मात्र ते आशा ठेवून मात्र ते व्हिडिओ बघत असतात. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, हा तो त्यांचा धंदा जरी असेल तरी पण तुमच्या जीवाशी ते जे खेळत आहेत त्यांच्याशी आपल्याला विचार, त्यांचा विचार आपल्याला करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण एक एक दीड दीड मिनिटाच्या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये आपल्याला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी किंवा मंगलप्रभात लोढा यांनी आपल्या बाजूने जर निर्णय घेतला असेल म्हणून आपण व्हिडिओ आशेनं बघत असतो विद्यार्थी मित्रांनो, मात्र तुम्हाला निराशा तुमच्या पदरी पडत असते. याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो. जे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही बाजू जर समजून घेतल्या तर नक्कीच आपला या ठिकाणी फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण कोणत्याही गोष्टीला पूर्णत्वात जाण्यासाठी वेळ लागत असते आणि तीच लढाई आपण जिंकणार आहोत आणि तीच लढाई आपण सर्व विद्यार्थी करत आहोत विद्यार्थी मित्रांनो. या वतीनं हे सांगू इच्छितो की जे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथजी शिंदे यांची जी क्लिप आहे त्या क्लिपमध्ये विचारलं जातं की सर लाडक्या भावाचा विषय काय आहे, लाडक्या भावाचा विषय काय आहे, तर त्यावर ते काहीच बोलत नसतील, निगेटिव्हिटी करून ते काय करत असतात, तो विषय टाळून देत आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. एक वेळ अशी आताच तुम्ही कालच्या पेपरची बातमी पाहिली असेल की मला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पदापेक्षाही लाडका भाऊ महत्वाचा आहे असे वक्तव्य करणारे उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे, हे लक्षात घ्या की जे मुख्यमंत्री जे पत्रकार परिषद असते त्या पत्रकार परिषदेमध्ये काहीच वेळ देत नाहीत, म्हणजे आपल्यासाठी काहीच वेळ देत नाहीत. म्हणजे याच्यावरून लक्षात घ्या की तुमची किंमत काहीच नाही आहे लाडक्या भावाची, हे या ठिकाणी दिसत आहे. मात्र पेपरच्या बातम्या आणि इतर जे काही पत्रकार परिषद असते त्यामध्ये मात्र हे लोक, ही मंत्री संत्री आणि नेते मंडळी हे मात्र बोलत असतात की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यापेक्षाही महत्वाचं पद जर कोणतं असेल माझं किंवा महत्वाचं काम जर असेल तर माझा लाडका भाऊ आहे असे म्हणून ते सांगतात. असा खेळखंडोबा आपल्या सर्व विद्यार्थ्यांचा झाला आहे. जाणीवपूर्वक आपला खेळखंडोबा केला जात आहे शासनाकडनं, हे आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. याची जाणीव निर्माण करण्यासाठी आजचं हे अपडेट देतो आहे. आपल्याला समजायचं नेमकं आपला गेम करणारे कोण आहेत, यावर आपल्याला काय प्रतिक्रिया आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझे जे व्हिडिओ आहे हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.